उरणमधील पागोटे गावात मूळ उत्तर प्रदेशमधील 35 वर्षीय राजकुमार साहू मागील अनेक वर्षांपासून वास्तव्यास होता. पेशाने ट्रक चालक असलेल्या राजकुमार याला आपल्या पत्नीचे दुसऱ्यासोबत अनैतिक संबंध असल्याचा संशय आल्याने त्याने 25 ऑगस्टच्या रात्री पत्नी झोपेत असताना तिचा गळा दाबून तिच्या अंगावर रॉकेल ओतून तिला पेटवून दिले आणि आपल्या 7 वर्षाच्या मुलीला घेऊन पळून गेला. सकाळी घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी जळलेल्या अवस्थेतील मृतदेह ताब्यात घेऊन साहू याला पळून जात असताना उलवेमधून ताब्यात घेत मुलीच्या चौकशीत त्यानेच पत्नीला मारल्याचे उघड झाले. पोलिसांनी त्याला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे.
उरण पोलीस स्टेशनच्या हद्दीत पागोटे गाव आहे. त्या पागोटे गावात राजकुमार राम शिरोमणी साहू, वय 35 वर्ष, धंदा हा चालक होता, ट्रक चालक. हा राहायला मराठी शाळेच्या पाठीमागे घर क्रमांक 137 येथे तो राहायला होता. तो, त्याची पत्नी आणि त्याची एक लहान मुलगी होती. लहान मुलीचं वय 7 वर्ष होतं. तिचं नाव मी तुम्हाला काही सांगत नाही, ठीक आहे. त्याला त्याच्या पत्नीचे काही बाहेर व्यक्तीशी संबंध आहेत असा संशय होता व ह्या संशयाच्या कारणाने त्याने 25/8/2025 रोजी सकाळी 8 वाजेच्या पूर्वी रात्रीच्या वेळेस बायको झोपलेली असताना तिचा गळा दाबला व तिच्या अंगावर रॉकेल टाकून तिला जाळलं आणि तो आणि त्याची लहान मुलीला घेऊन तो निघून गेला होता. सकाळी वास आल्याने बाजूच्या लोकांनी ते दरवाजा उघडाच होता, तो व्यवस्थित उघडला आणि बघितलं तर त्या जळालेल्या बाईचं प्रेत तिथे पडलेलं होतं. पोलीस स्टेशनला इन्फॉर्म केलं, तात्काळ पोलीस जागेवर गेली. आम्ही सगळी पाहणी केली, चौकशी केली. त्यानंतर त्याला तात्काळ शोधण्यात आलं. तो आणि त्याची मुलगी उलवे येथे बाहेरगावी निघून जाण्याच्या उद्देशाने गेलेले होते. तिथे त्याला तात्काळ आम्ही ताब्यात घेतलं, चौकशी केली आणि लहान मुलीकडे व्यवस्थित चौकशी करताना कळालं की तिच्या वडिलांनीच हे कृत्य केलेलं आहे. त्याप्रमाणे उरण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आहे 103 कंसात 1 प्रमाणे. त्याची पुढील तपास चालू आहे. याच्याविरुद्ध अजून काही गुन्हे दाखल नाही आहेत. हा मूळचा राहणारा ग्राम खारा, पोस्ट जलवार, तालुका बडे सिमरिया, जिल्हा रिवा, राज्य मध्य प्रदेश या ठिकाणचा आहे. त्याला शक होता त्याच्या बायकोचं कोणाबरोबर काही बाहेर अफेअर आहे, ह्या कारणास्तव त्याने सदरचा प्रकार केलेला आहे.